हॅलो नमस्कार ताईनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. काल काय झालं होतं, काल आठवडी बाजार होता. बाजार थोडासा का म्हणजे तेच तेच कनी प्रत्येक शेतकऱ्याकडं तीच तीच भाजी होती, म्हणजे एकच भाजी चार पाच ठिकाणी अशा प्रकारे होती. त्यामुळे थोडंच कनी बाजार आणला होता, दोन चार दिवस पुरेल असा. पण काय झालं, जायला पण वेळ झाला होता, त्यामुळे यायला पण वेळ झाला. त्यानंतर गडबडीत माझं जेवण वगैरे सगळं आवरायचं होतं, त्यामुळे बाजाराची पिशवी कनी मी तशीच ठेवली होती, फक्त कोथिंबीर फक्त काढून ठेवली होती. त्यामुळे आज सकाळी आता मी कुकरला भात लावलेला आहे. सकाळी आमटी भाजी झालेली आहे. आज मी सकाळचीच भाकरी करणार आहे, कारण आज नीलचा वगैरे काही डबा नाही, तनूला पण आज सुट्टी आहे, त्यामुळे आज भाकरीचा बेत आहे. म्हणून म्हटलं हे आता किचनमधलं थोडंसं आवरायला घ्यायचं, कारण नाही म्हटलं तर जिकडं तिकडं पसारा पडलेला होता. त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा कनी भाज्या वगैरे सगळ्या भरून ठेवायच्या. फक्त प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये मी कनी चवळीच्या शेंगा वगैरे आणलेल्या त्या ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे कसं वेळ मिळेल तसं मी निवडून ठेवेन, म्हणजे आमटी भाजीला बरं पडतं. कांदे बटाटे काय आमच्याकडे रोडवर टेम्पो होते तिथूनच मी घेतलं होतं, त्यामुळे ते काय मला बाजारातून आणावं नव्हतं लागलं. तर इथे बघा हे वेपर्स आहेत. मी काल कनी पोरांना अजिबातच खायला काय नव्हतं, म्हणून म्हटलं कनी थोडंसं काहीतरी बिस्किट वगैरे आणि वाळलं खाणं शाळेतून आल्यानंतर खायला भेटेल असं आणलं होतं. हे वेपर्स बघा सत्तर रुपये पावशेर त्यानं दिलं होतं, जराही काडीची चव नाही. म्हणून मी कनी फक्त चार पाचच कनी रात्री टेस्ट बघायलासाठी काढलं होतं. अजिबात कुरकुरीतचा पत्ताच नाही, कुरकुरीत तर नाहीच आहे, पण चव इतकी बेचव आहे ना, तर मी ते परत देणार आहे. तुम्ही म्हणाल ताई आणलेलं कसं परत देणार का, कारण त्यांनी कनी आता माल विकायचा तर क्वालिटी चांगली ठेवायला पाहिजे की नको, पैसे का झाडाला लागले ते आमचे, पण मी कनी परत द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ते कनी मी बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण डब्यात ठेवलं की आणि माझ्या लक्षातून जाईल. त्यामुळे बाकीचं कनी खाऊ ते खाऊच्या डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. त्यानंतर टेबलावर थोडासा पसारा पडला होता, तो जरा आवरला. त्यानंतर इथं दसऱ्यात मी छोट्या छोट्या बरण्या वगैरे घासलेल्या की नाही, थोड्याशा कनी बरण्यामध्ये मसाले भरून ठेवलेले, थोडेसे अजून आणायचे बाकी आहेत, तर त्या रिकाम्याच ठेवल्या होत्या. तर त्या म्हटलं टोपण लावून कनी त्या रॅकवर ठेवायचा, ज्यावेळी मी आणेल मसाले वगैरे त्यावेळी भरून ठेवायचं, कारण मी तसंच कनी त्या टेबलाच्या खाली जाळीमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे तिथं कनी पसारा दिसत होता, म्हणजे ज्याच्या त्याच्या जागी ठेवायचं म्हटलं. ही तेलाची बॉटलही खराब झालेली आहे, त्यामुळे मी आता ही भंगारला देणार आहे. त्यानंतर इथं म्हणाल तुम्ही मोठं मीठ ताई वापरते का, तर नाही, मी हे जेवणामध्ये नाही वापरत, फिश टँकमध्ये कनी टाकण्यासाठी आणलं होतं, तिथं अधूनमधून कनी हे मोठं मीठ टाकावं लागतं, तर त्याची पण बरणी घासली होती म्हणून ते पण भरून ठेवलं. किती दिवस कनी हे किरकोळ किरकोळ साहित्य कनी लावायचं म्हणत होते, पण राहून जायचं, बाकीचं काहीतरी काम असायचं दसऱ्यात.
सगळं ते कडाकणी वगैरे देवाला वगैरे जाणं असायचं. त्यानंतर घरात असा प्रकार घडला, त्यामुळे पण त्याला हात लागला नव्हता. आज म्हटलं थोडंसं निवा निवांत तर नाही, रोजची कामं तर आहेतच, पण म्हटलं हे सगळं आवरून घ्यायचं, कारण दुपारनंतर आवरायचं म्हटलं का नाही इतका जाम कंटाळा येतो आहे. त्यामुळे म्हटलं सकाळ सकाळीच की नाही जितकं शक्य होईल तितका सगळा पसारा आवरून घ्यायचा. फ्रीजमधलं काय मी परवा दिवशीच बर्फ वगैरे काढून टाकताना का नाही त्याचवेळी पुसून घेतला होता, त्यामुळं आज काय फक्त का नाही भाज्या वगैरे भरून ठेवाव्या लागल्या. त्यानंतर सिलेंडर पण इकडे तिकडे थोडंसं होतं तर ते पण ज्याच्या त्याच्या जागी कनी मी ठेवून दिलं. पिठाचे डबे सगळे पुसून कनी ठेवले, कारण नाही म्हटलं तर कनी डब्याला पांढरा हात लागतोयच आणि मग ते तसंच कनी डाग दिसतात. आणि घेताना पण पीठ कनी मी कधी कधी काय करते, तिथं रॅकवर उभं राहूनच कनी पीठ घेते, त्यामुळे ते थोडंसं कनी त्या रॅकवर पण पडतं, ते पण मी झाडून कनी कापडानं पुसून घेतलं. आणि आता खाली कनी सगळ्या फरशीवरचा झाडू मारून घेते. तर कधी पण असा पसारा आवरून तुम्हाला झाडायचा असेल ना तर जेवढ्या वस्तू आहेत की नाही तेवढ्या सगळ्या बाजूला घेऊन कनी तिथं झाडू मारून घ्यायचा, म्हणजे झावळ्या वगैरे असा प्रकार होत नाही आणि कसं ताजंतवानं पण वाटते. असं थोडंसं कनी खोलवर झाडलं कनी बघा किती भारी वाटते. कारण आज मला फरशा पण पुसून घ्यायच्या होत्या, त्यामुळे म्हटलं हे सगळं असं काढून कनी आवरत आवरतच झाडू मारून जायचं, म्हणून मी पहिल्यांदा कनी किचनमधूनच सुरुवात केली. त्यानंतर हॉल रूम वगैरे सगळं झाडून घेतलं. आणि आता कनी कडाकण्या थोड्याशा शिल्लक होत्या, त्या दसऱ्यात तशाच राहिल्यामुळे कनी त्या थोड्याशा अशा मऊ पडल्या होत्या, त्यामुळे त्या टाकून दिल्या. आणि हा डबा आता मी घासून ठेवते. कधी पण पिठाचा असो, तांदळाचा असो किंवा साखरेचा असो, ज्यावेळी रिकामा होईल का नाही त्यावेळी घासून ठेवायचा, म्हणजे जास्त डाग पडत, कारण एकदम ज्यावेळी घर झाडताना घासायचं म्हटलं ना की मग इतकं ते डाग डाग पडलेलं असतात आणि ते निघत पण नाही. आणि इतर वेळी कनी आपल्याला नीटनेटकं पण वाटत नाही. मी आत्ता सांगते, पण आमच्याकडे माहिती आहे ताई, कारखाना चालू होई तोपर्यंतच इतकं नीटनेटकेपणा. जर कारखाना चालू झाल्यानंतर तुम्ही जर बघितलं ना, इतका कार्बन असतो आणि किती पण घर झाडा, सकाळी जरी पुसलं ना संध्याकाळी असा थर कार्बनचा काळा काळा दिसेल तुम्हाला, फरशीवर म्हणा, टेबलावर म्हणा, डब्यावर म्हणा. त्यावेळी कनी त्यावेळी माझं हे ज्ञान अजिबात काहीच उपयोगात येत नाही, कारण किती जरी आवरलं तरी ते होतेच. जोपर्यंत कारखाना बंद होत नाही ना तोपर्यंत हा प्रकार असतोच असतो आमच्याकडे. कारखाना चालू होत नाही तोपर्यंतच भारी वाटतं आमच्या इथे. तर डबा वगैरे घासून झाल्यानंतर कनी उन्हामध्ये पालथी घातला, कारण ओला डबा ठेवलं कनी असं थोडंसं आतून कनी काळपट झाल्यासारखं होतं, त्यामुळे कधी पण कनी उन्हामध्ये वाळवून ठेवायचा. पाणी अजून पण आलेलं नव्हतं, म्हटलं पाणी आल्यावर गोंधळ उडतोय म्हणून मी आता भाकरी करायला घेतलेले आहेत, म्हणजे कसं भूक लागली तर वाढायला बरं पडतं म्हणून. तर आज मी वांग्याची आमटी केलेली आहे, म्हणजेच डाळ वांगं केलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो घालून कोबीची भाजी बनवलेली आहे.
आमच्या इकडं कनी सकाळपासून इतकं गरम गरम होत होतं आणि दुपारनंतर अचानक थोडंसं असं ढगाळ वातावरण झालं होतं. तर इथं भाकरी करत असतानाच कनी चावीला पाणी आलं होतं, त्यामुळे नीलला कनी ते हंडाने कळशी बाहेर भरून ठेवायला सांगितली, कारण पाण्याची कशी गॅरंटी नाही. अचानक माझं आवरं तोपर्यंत किचनमधलं पाणी गेलं तर म्हणून मी त्याला भरायला सांगितलं. इकडे मी भाकरी बनवून घेतल्या. त्यानंतर कनी ते हंडा कळशी, त्यानं हंडा कसा तरी उचलून आणला, म्हटलं पडेल म्हणून मी कळशी म्हटलं तशीच राहू दे. म्हणून मी गडबडीत कनी फक्त भाकरी इथं बनवून घेतल्या. ओटा वगैरे थोडंसं पाणी मारायचं कनी राहून गेलं होतं, कारण पाणी जाईल म्हणून मला कपडे पण हातानं धुवायची होती. त्यामुळे कनी बाहेर गेले, वरची टाकी पण भरली होती, त्यामुळे कनी कपडे सगळी ही मोठी मोठी कपडे धुवून घेतली. कारण कसं चावीला पाणी आलं की नाही मला एकतर पाणी जास्त लागते, त्या पाणी जास्त असेल ना तर मला काम केल्यासारखं वाटतं, नाहीतर ते तेवढ्याच्याच पाण्यात असं कपडे धुवायचे म्हटले ना मला अजिबात असं आवडत नाही आणि कसं तरी धुतल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मी काय करते, चावीला पाणी येईल ना त्याचवेळी कपडे धुवून घेते. बाकीचे कपडे मी भिजवून ठेवली होती गरम पाण्यात, पण नीलचे कपडे राहिली होती, त्याला मग कनी साबण लावून ठेवलं आणि ते म्हटलं सगळ्या शेवटी धुवायचे, म्हणजे साबण लावलेलं तोपर्यंत कपडे असं उकमरतात आणि स्वच्छ निघतात. तर इथं मी पोरांना कनी बाहेरचा जार पण भरून ठेवायला सांगितलं होतं आणि त्यांच्या लक्षातच नाही. तरी बरं मी बाहेर आले, पाणी आलेलं असताना माझं लक्ष गेलं, जार अजिबात भरलेला नव्हता, त्यामुळे तो धुवून लावला. कारण ते बाहेर पाणी नसलं ना पण मग मशीनमधलं पाणी पुरत नाही बाहेर पिण्यासाठी. आणि मी घरात पण कसं प्यायचं पाणी जास्त भरून ठेवत नाही, हंडा आणि कळशी फक्त जेवणाला वापरायला पुरतंच भरून घेते, नाहीतर मग अडचण आली असते, कारण मग उद्या पण पाणी येणार नाही, डायरेक्ट नाही परवा दिवशी पाणी येणार. ताईनं तुम्हाला हे छोटं छोटं गवत कनी फरशीमधून उगवलेलं दिसत असेल, पाऊस पडून गेला का नाही असं उगवतं. हे मला आता कधीतरी थोडंसं अजून एक दोन दिवसानं कनी संध्याकाळी चारच्या वेळेत किंवा चार पाचच्या वेळेत कनी हे काढून घ्यावं लागेल, म्हणजे मग त्यानंतर कनी पटकन लवकर उगवत नाही. माझ्या इथे ना त्या फरशींच्या मधून कनी तुळशीचं मंजुळा पडलेल्या असतात की नाही, तर तुळशी पण उगवतात. त्यामुळे मी तुळशी उगवलेल्या मग मी तशाच ठेवते, जर का रान वगैरे असेल तर मी ते काढून टाकते. तर ताईनं एवढी सारी कपडे धुवून सगळं आवरायला मला का नाही जवळजवळ दीड वाजला होता. जेवण करायचं बाकी होतं माझं, ओट्यावरचं थोडंसं आवरायचं बाकी होतं. आणि ऊन तर इतकं लागत होतं का नाही, उन्हाळ्यात कसं उन्हाचा तडाखा असतो तसं आज जाणवत होतं. कपडे भिजवत ठेवल्यामुळं कसे भिजल्यामुळं पटकन निघत होती, फक्त साबण लावून ब्रशनं वगैरे असं घासून घेतली. तर ही कपडे सगळे धुवून घेतली, तिथंच कनी कट्ट्यावर पसरून ठेवलं, कारण उन्हामुळं कनी पटकन वाळतात म्हणून. आणि मग त्यानंतर घरात आले, नीलला जेवायला वाढलं, नीलच्या बाबांना जेवायला दिलं, चार्लीला जेवायला दिलं. मी थोडंसं कनी गार पण इतकं ते असं रखरख होत होतं कनी उन्हामुळं, गार पाण्यानं चेहरा थोडासा धुतला आणि त्यानंतर मी जेवण करून घेतलं.
मग माझं ओट्यावरचं आणि थोडीशी भांडी होती ती मी तशीच ठेवली, कारण इतका कंटाळा आला होता. पाय पण असं अवघडून खाली बसून धुतल्यामुळं पाय पण दुखायला चालू झाले होते. त्यामुळे म्हटलं ते चार पाचला चहा होते की नाही, त्यावेळी बेसिनमधली ताटं वगैरे ते भाकरी केलेला तवा परात वगैरे होती, तर ते म्हटलं नंतर धुवून घ्यायचं. चला तर ताईनो, ह्यासोबतच आजचा vlog पण मी इथंच बंद करते. तुम्हाला माझ्या डेली रुटीनची कामं कशी वाटतात ते नक्की सांगा आणि माझा vlog जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.